नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत 30 नोव्हेंबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपले लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर बघा, आजच्या सेशनमध्ये आपण BROचे नवीन महानिदेशक, FIFA ranking, इस्मा लागू करणारं राज्य, FC Kohli यांचं निधन, जागतिक पर्यावरण दिन, मास्क बँक, त्याचबरोबर कोळशापासून वीज निर्मिती करणारा पहिला अरब देश कोणता, या एवढ्या करंट इश्यूजवरती डिस्कशन करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. मर्यादा पुरुषोत्तम श्री राम यांच्या नावावरून कोणत्या विमानतळाचे नाव बदलण्याची घोषणा केली गेली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनचे म्हणजेच BROचे नवीन महानिदेशक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, राजीव चौधरी. बघा, राजीव चौधरी यांची बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजेच BROचे नवीन महानिदेशक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि हे हरपाल सिंग यांच्या जागेवरती नियुक्त करण्यात आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इथे BROचा उल्लेख आलेला आहे. तर BROची स्थापना जी आहे ती 7 मे 1960ला झालेली आहे. तर हेडक्वार्टर आहे न्यू दिल्लीमध्ये. त्याच्यानंतर बघा, BROबद्दल जर करंट अपडेट बघायचं झाल्या तर BROने अलीकडेच एका वर्षामध्ये 44 पुलांचं बांधकाम केलेलं आहे आणि असं करून BROनं एक नवीन रेकॉर्ड देखील बनवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर या 44 पुलांचं बांधकाम एकत्र कंप्लीट करून त्यांचं एकाच दिवशी उद्घाटन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा राजनाथ सिंग यांनी केलेलं आहे. तर हा क्वेश्चन जो होता तो आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये कव्हर देखील केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर राजीव कुमार. बघा, राजीव कुमार हे नवीन निवडणूक आयुक्त आहेत. बघा, एक असतात मुख्य निवडणूक आयुक्त जे सध्याचे सुनील अरोरा आहेत आणि 2 निवडणूक आयुक्त असतात, 1+2 असं. तर 2 निवडणूक आयुक्त पहिले आहेत सुशील चंद्रा तर दुसरे आहेत राजीव कुमार. बघा, राजीव कुमार यांची नियुक्ती अशोक लवासा यांच्या जागेवरती झालेली आहे आणि अशोक लवासा हे सध्या ADB म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँकचे उपाध्यक्ष आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, थर्ड ऑप्शन विमल जुल्का.
बघा, विमल जुल्का हे पहिले माहिती आयुक्त होते. त्याच्यानंतर त्यांची फेडरेशन ऑफ इंडिया फॅन्टसीचे अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे आणि यांच्या जागेवरती यशवर्धन कुमार सिन्हा यांची नवीन माहिती आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच जाहीर झालेल्या फिफा क्रमवारीत कोणत्या देशाने प्रथम क्रमांक मिळवला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, फिफाने अलीकडेच एक रँकिंग जाहीर केलेली आहे आणि याच्यामध्ये बेल्जियम पहिल्या स्थानी आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1 बेल्जियम. बघा, बेल्जियम 1 नंबरवरती, फ्रान्स 2 नंबरवरती, तर ब्राझील 3 नंबरवरती आहे. तर हे फिफाच्या रँकिंगमधले टॉप 3 देश आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता या रँकिंगमध्ये भारताचं स्थान किती आहे बघा, भारताचं पहिल्यांदा 108वं स्थान होतं. त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये भारत 109व्या क्रमांकावरती गेला आणि आता फिफाने जारी केलेल्या या रँकिंगमध्ये भारत हा 104 क्रमांकावरती आहे. तर हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, आता बेल्जियम हे फिफा क्रमवारीत पहिल्या नंबरवरती आहे. तर बेल्जियम हे युरोपमध्ये स्थित आहे आणि याची राजधानी जी आहे ती आहे ब्रुसेल्स आणि चलन आहे तिथलं युरो. त्याच्यानंतर बघा, बेल्जियमशी रिलेटेड आणखीन ब्रुसेल्सशी रिलेटेड आणखीन एक महत्त्वाची पॉईंट म्हणजे नाटो, तुम्ही बरेच वेळेला ऐकलं असेल, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, याचं हेडक्वार्टर जे आहे ते देखील बेल्जियममध्ये सॉरी ब्रुसेल्समध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, फिफाबद्दल जर जाणून घ्यायचं झालं तर फिफाचा फुल फॉर्म आहे Federation International the Football Organisation sorry Association आणि स्थापना झालेली आहे 1904ला. त्याच्यानंतर बघा, अध्यक्ष आहेत सध्याचे गियानी इन्फॅनिटो, ज्यांचा कार्यकाल अलीकडेच वाढवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, फिफाचे बद्दल जर करंट अपडेट जाणून घ्यायचे झाल्या तर फिफा वुमन वर्ल्ड कप जो आहे अंडर 17चा तो भारतामध्ये आयोजित करण्यात येणार होता, पण आता कोविड-19मुळे तो पोस्टपोन करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, मेन्स वर्ल्ड कप जो आहे 2022चा तो कतार या ठिकाणी होणार आहे किंवा कतार याचं आयोजन करणार आहे. तर मेन्स वर्ल्ड कप आहे 2026चा तो USA, Mexico आणि कॅनडा हे संयुक्तरित्या आयोजित करणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच कोणत्या राज्य सरकारने पुढील 6 महिन्यांसाठी संपावर बंदी घालणारा एस्मा कायदा लागू केला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 उत्तर प्रदेश. बघा, उत्तर प्रदेशने कोविड-19च्या वाढत्या प्रादुर्भावामुळे किंवा कोविड-19चा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता आंदोलन करणाऱ्यांवरती 6 महिन्यांसाठीचा प्रतिबंध लावलेला आहे, म्हणजेच एस्मा कायदा लागू केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता इथे एक टर्म आलेली आहे एस्मा, तर एस्माबद्दल जाणून घ्यायचं झालं तर एस्माचा फुल फॉर्म बघा, the Essential Service Maintenance Act, ज्याला एस्मा असं म्हणतात. बघा, एस्मा जो अधिनियम आहे हा जास्तीत जास्त 6 महिन्यांसाठी लागू केला जातो आणि हा लागू केल्यानंतर कोणताही व्यक्ती या एस्मा दरम्यान आंदोलन करू शकत नाही आणि जर त्या व्यक्तीनं आंदोलन केलं तर ते कायद्याचं किंवा या ॲक्टचं उल्लंघन होईल आणि त्याला विदाऊट वॉरंट अटक करण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे भारतीय माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्राचे जनक म्हटले जाणारे कोणत्या व्यक्तीचे निधन झाले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, फकीरचंद कोहली. यांना IT क्षेत्राचे जनक किंवा IT क्षेत्राचे पिता म्हणतात. यांना FC Kohli या नावाने देखील ओळखतात. तर यांचं अलीकडेच निधन झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, हे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस म्हणजेच TCSचे संस्थापक त्याचबरोबर CEO होते आणि त्यांना पद्मभूषण या अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर बघा, इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर अहमद पटेल हे काँग्रेसचे एक दिग्गज नेते होते ज्यांचं अलीकडेच निधन झालेलं आहे. त्याच्यानंतर जेम्स वुल्फेन्सन हे बघा वर्ल्ड बँकेचे 9वे अध्यक्ष होते ज्यांचं अलीकडेच निधन झालेलं आहे. आता वर्ल्ड बँकेचे सध्याचे 13वे अध्यक्ष कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर ते आहेत डेव्हिड मालपास. बरेच वेळेला यांचा उल्लेख देखील आलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा, दिगो मॅराडोना हे अर्जेंटिनाचे फुटबॉल होते आणि यांचं देखील अलीकडे निधन झालेलं आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक पर्यावरण संरक्षण दिन कधी साजरा केला गेला असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, 26 नोव्हेंबर रोजी जागतिक पर्यावरण संरक्षण दिन जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, हा जो दिन आहे तो UNEP म्हणजेच युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंटल प्रोग्राम किंवा ज्यालाच आपण संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम असं म्हणतो यांच्याद्वारे साजरा करण्यात येतो. तर बघा, UNEची स्थापना जी आहे ती 1972ला झालेली आहे. तर हेडक्वार्टर आहे केनिया नैरोबी या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत सध्याचे इंगर इंदरसन. त्याच्यानंतर बघा, UNEP बद्दल जर करंट अपडेट बघायचं झालं तर UNEPच्या अलीकडेच गुडविल अँबॅसेडर म्हणून दिया मिर्झा यांची नेमणूक करण्यात आलेली आहे किंवा नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांचा कार्यकाल देखील अलीकडेच वाढवण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, खुशी चिंदालिया ह्या ग्रीन अँबॅसेडर आहेत भारताच्या आणि ह्या सुरतला बिलॉंग करतात. ही करंट अपडेट आहे, ती लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्यानंतर बघा, इथे जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर 10 नोव्हेंबर, बघा 10 नोव्हेंबरला वर्ल्ड सायन्स डे साजरा करण्यात येतो आणि या वर्षीची वर्ल्ड सायन्स डेची थीम जर बघायची झाली तर ती होती science for end with the society. त्याच्यानंतर बघा, 10 नोव्हेंबरला जर वर्ल्ड सायन्स डे साजरा करण्यात येतो तर राष्ट्रीय विज्ञान दिवस जो आहे तो 28 फेब्रुवारीला साजरा करण्यात येतो. तर या दोघांमध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. त्याच्यानंतर बघा, 14 नोव्हेंबरला वर्ल्ड डायबिटीज डे साजरा करण्यात येतो आणि या वर्षीची वर्ल्ड डायबिटीज डेची थीम बघा the nurse and diabetes अशी होती. तर 19 नोव्हेंबरला वर्ल्ड टॉयलेट डे जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे आणि या वर्षीची वर्ल्ड टॉयलेट डेची थीम जर बघायची झाली तर ती होती sustainable sanitation and climate change.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, मास्क बँकेचे उद्घाटन कोठे झाले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, दिल्ली. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की अलीकडे कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव चाललेला आहे आणि दिल्लीमध्ये तर कोरोनाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. तर हा कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता लोकांना फ्री मास्क देण्यासाठी मास्क बँकेचं उद्घाटन जे आहे ते दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता दिल्लीमध्ये हे ATM बँकेचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर दिल्लीबद्दल जर करंट अपडेट जाणून घ्यायचं झालं तर बघा, दिल्लीने कोरोनासाठीच 5T plan, त्याच्याबरोबर ऑपरेशन शील्ड नावाचं एक ऑपरेशन सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, दिल्लीमध्ये प्रदूषणाचा देखील गंभीर प्रमाणाचा प्रश्न आहे. तर प्रदूषण रोखण्यासाठी रेड लाईट ऑन गाडी ऑफ ही योजना देखील राबवलेली होती. त्याच्यानंतर दिल्लीचे जे मुख्यमंत्री आहेत अरविंद केजरीवाल यांनी आपल्याच नावाने म्हणजे एके नावाने एक ॲप लॉन्च केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, अलीकडेच एक सर्वश्रेष्ठ शहरांची यादी जाहीर केलेली होती, ज्याच्यामध्ये जगामध्ये टॉपवरती होतं लंडन, तर याच यादीमध्ये दिल्ली हे 62व्या नंबरवरती होतं. हा क्वेश्चन आपण कव्हर देखील केलेला होता. त्याच्यानंतर बघा, भारतामध्ये वृक्षारोपण नीती लागू करणारं देशातील पहिलं राज्य हे दिल्ली आहे. त्याचबरोबर प्लाझ्मा बँकेचं उद्घाटन देखील दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, इथे जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर सहारनपूर जे की UPमध्ये म्हणजेच उत्तर प्रदेशमध्ये आहे, तिकडे अलीकडेच मास्क ATM सुरू करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर लखनौमध्ये हेल्थ ATMची सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मध्य प्रदेशमध्ये टाइम बँक ओपन करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोळशापासून वीज निर्मिती करणारा पहिला अरबी आखाती देश कोणता बनला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, UAE म्हणजेच युनायटेड अरब इमिरेट्स हा अलीकडेच कोळशापासून वीज निर्मिती करणारा पहिला अरबी आखाती देश बनलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, दुबईमध्ये काय करण्यात आलेलं आहे, कोळशापासून वीज निर्मितीसाठी 3.4 बिलियन डॉलरचं कोळसा संयंत्र तयार करण्यात येत आहे. आता UAE हा पहिला देश बनलेला आहे. तर बघा, UAEची जी राजधानी आहे अबुधाबी या ठिकाणी सर्वात प्राचीन मोती शोधला गेलेला आहे आणि UAEचं चलन आहे UAE दिरम. त्याच्यानंतर बघा दुबई, बघा दुबई इंटरनॅशनल एअरपोर्ट हा जगातील पहिला एअरपोर्ट बनलेला आहे जो भारतीय चलन स्वीकारत आहे. त्याच्यानंतर UAE बद्दल जर आणखीन करंट अपडेट जाणून घ्यायचे झाल्या तर UAEने अलीकडेच इस्रायलबरोबर आपलं ऐतिहासिक वैर संपवलेलं आहे आणि असं करणारा हा पहिला आखाती देश बनलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याच्यासाठीच म्हणजे यांच्यातलं जे वैर आहे UAE आणि इस्रायलमधलं, हे वैर संपवण्यासाठी इस्रायलचे जे PM आहेत बेंजामिन नेतन्याहू आणि UAEचे क्राऊन प्रिन्स आहेत खलिफा बिन झायद अल नेहयान या दोघांना 2021च्या नोबेल पीस प्राईजसाठी नॉमिनेशन मिळालेलं आहे. आणि हे वैर संपवण्यासाठी मध्यस्थी केलेली होती USAचे माजी प्रमुख डोनाल्ड ट्रम्प यांनी, तर यांना देखील या त्यांच्या प्रयत्नासाठी 2021चं नोबेल पीस प्राईजसाठी नामांकन मिळालं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. नुकताच भारतीय संविधान दिन कधी साजरा करण्यात आला असं तुम्हाला विचारलेलं होतं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4 26 नोव्हेंबर. बघा, 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. त्याचबरोबर आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.